नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सर्वपित्री अमावस्या याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या दिवशी आपण कोणती 5 कामे केली पाहिजेत याबद्दल माहिती घेऊया. भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्याचा कृष्णपक्ष हा पितृपक्ष पंधरवाडा किंवा श्राद्धपक्ष या नावाने ओळखला जातो. या काळामध्ये आपण आपल्या पितरांना त्यांच्या नावाने श्राद्ध कर्म करतो. त्याचबरोबर पितरांना नैवेद्य देखील आपण दाखवतो. याला आपण महालय श्राद्ध देखील म्हणतो. आपण पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या सर्व गोष्टी अतिशय श्रद्धेने करत असतो. म्हणून तर असं म्हटलं जातं की श्रद्धेने केले जातं तेच खरं श्राद्ध. देवाच्या आशीर्वादाप्रमाणे पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचा असतो. पितृपक्षाची सांगता भाद्रपद अमावस्येला होते, म्हणून या दिवशी अमावस्येला मृत्यू पावलेल्या व्यक्तींचे, त्याचबरोबर ज्यांना आपल्या पित्राची तिथी माहिती नाही अशा सर्वांचे पितृ साध्य केले जाते. म्हणूनच या दिवसाला सर्वपित्री अमावस्या किंवा मोक्षदायी अमावस्या असेही म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आपले जे पितृ खास 15 दिवसांसाठी आपल्या घरी म्हणजेच पृथ्वी लोकांवर आलेले असतात, ते संतुष्ट होऊन सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पुन्हा पितृ लोकांमध्ये निघून जातात. यंदा मंगळवारी दिनांक 1 ऑक्टोबर 2024ला रात्री 9:38 सर्वप्रथम लागणार असून बुधवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024ला रात्री 12:18 पर्यंत ही अमावस्या असणार आहे. उद्या तिथीनुसार आपल्या अमावस्येचा दिवस हा 2 ऑक्टोबर म्हणजेच बुधवारचा पाळायचा आहे. या दिवशी असलेले कंकणाकृती सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला या ग्रहणाचे कोणतेही वेध किंवा सुतकाचे नियम पाळायचे नाहीत आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय किंवा तोडगे अतिशय प्रभावी मानले जातात. फक्त करताना त्याची कुठेही जास्त वाचता न करता अतिशय श्रद्धेने आणि मनपूर्वक करावे, जेणेकरून आपल्या जीवनातल्या समस्या कायमस्वरूपी नष्ट होऊन जातील आणि आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतील. या व्हिडिओमध्ये असेच काही 5 नियम मी तुम्हाला सांगितले आहे, हे तुम्ही नक्की करून पहा.
त्यामधला पहिला नियम म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असलेला पितृदोष आपल्यासाठी खूप मोठा अडसर ठरतो. आपला छोटे मोठे काम असेल किंवा आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा जे काही काम आपण आपल्या हाती धरतो ते कामामध्ये अडथळा येत असतो आणि या अडथळ्यामुळे आपल्याला खूप जास्त मनस्ताप होतो. तर त्यासाठी उपाय म्हणजे 2 तारखेला एक लिंबू दिवसभर आपल्या घरातल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळला की ते लिंबू देवघरातून उचलून घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं, आपल्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्या अंगावरून ते लिंबू उतरवायचं आणि त्यानंतर त्या लिंबाचे 4 तुकडे करून तुम्ही चारी दिशांना फेकून द्यायचं आहे. त्यानंतर मागे वळून न बघता घराच्या आत आल्यानंतर तुम्ही तुमचे तोंड, हात, पाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर देवाच्या समोर दिवा लावून नमस्कार करायचा आहे. तुमच्या सर्व समस्या नष्ट होऊन जातील याची प्रार्थना देखील तुम्ही करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही त्या दिवशी कालभैरव अष्टक विना कालभैरव सुद्धा म्हणू शकता. नक्कीच तुमच्या मागचा जो काही पितृदोष आहे तो नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या कामामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला येतात त्यासुद्धा नष्ट होऊन जातील. आता पाहूया दुसरा उपाय. तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावावा. पण हा तुपाचा दिवा लावू शकता तुम्ही, पण तुपाचा दिवा लावण्यासाठी सर्वप्रथम आपण पिठाचा दिवा करून त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून लावू शकता. जर तुमच्याकडे समय असेल तर तो दिवा तुमच्याकडे उपलब्ध असेल, पण त्यामध्ये गाईचे तूप टाकून दुहेरी वात लावून तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा अवश्य लावा किंवा इतर दिशेला या दिव्याची वात करून तुम्ही दिवा नक्की लावू शकता. यावेळेस दिवा लावते वेळेस तुम्ही माता लक्ष्मीचे ध्यान करा किंवा शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रू बुद्ध विनाशाय दीपज्योती मनस्तुते हा मंत्र म्हणू शकता आणि तुम्ही दिव्यामध्ये काळे तीळ टाकू शकता. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते. माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व काही चांगलं होतं. त्याचबरोबर तुमच्या डोक्यावर छोटे मोठे काही कर्ज असेल किंवा तुम्ही कोणाकडून पैसे घेतला असाल तर ती तुमची उधारी मिटून जाईल. आणि एखादा व्यक्ती जर तुमचे पैसे देत नसेल तर तो सुद्धा लवकरात लवकर तुमचे पैसे देऊन टाकेल. आता आपण बघणार आहोत तिसरा उपाय. तर सर्वपित्री अमावस्या म्हणजे श्राद्ध पक्षांची सांगता. श्राद्ध पक्षांच्या निमित्ताने आपण इतरांच्या नावाचे नैवेद्य कोणाला देत होतो तर कावळ्याला, कुत्र्याला, गाईला किंवा मुख्य जीवांना तर आपण आपले पूर्वज किंवा पित्र मानून त्यांना जे आपण देण्याचं काम करत होतो. आता आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, रात्रीच्या वेळेला एक पोळी किंवा भाकरी अशा पद्धतीने बनवणे आणि त्याला व्यवस्थित भाजून घेऊन पुढून मागून तूप लावायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. ती पोळी किंवा भाकर भाजल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल असेल तर अतिउत्तम, तेही तुम्ही लावू शकता. आणि तेल किंवा तूप लावलेली भाकरी किंवा पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे काय होतं की तुमची कोणी शत्रू असतील, विरोधक असेल तर ते तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाहीत. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला तामसिक भोजन, नशा करणं, खोटं बोलणं, अनैतिक कार्य करणं अशा गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. त्यामुळे तुम्ही काय होतं, भलेही तुम्ही उपाय केला तरी तुमचे पूर्वज तुम्ही अशा गोष्टी केल्यामुळे नाराज होतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता नवरात्र सुरू होईल, पितृपक्ष चालू होता, त्यामुळे आम्ही मांसाहारी पदार्थ खाल्ले नाहीत, आता अमावस्येच्या दिवशी आपण या गोष्टी करूयात. पण चुकूनही अशा गोष्टी करू नका. जेव्हा आपण असे उपाय किंवा तोडगे करतो तेव्हा आधीच त्याची खूप जास्त वाच्यता करायची नाही. समजा तुम्ही उपाय केला, तुम्हाला या उपायाचा खूप जास्त गुण आला, नंतर तुमच्या नातेवाईकांमधलं किंवा तुमच्या कोणी ओळखीचं या अडचणीमध्ये आहे आणि तुम्हाला गुण आलेला आहे, म्हणून तुम्हाला असं वाटतं की आपण त्यांनासुद्धा सांगून त्यांच्या मागचे कष्ट दूर करावे, तर त्या गोष्टी आपण अगोदरच सांगत बसलो तर त्याचा काहीच फरक पडत नाही. आपण त्या गोष्टींमध्ये यशस्वी होतो. त्यामुळे घरातल्यांना माहिती असेल तर काही हरकत नाही, कारण घरातली माणसं आपलीच असतात. पण इतरांनाही सांगणं चुकीचं आहे आणि सांगत बसूही नका. हे उपाय करताना अतिशय श्रद्धेने मनपूर्वक करावे, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला मिळतं. जेव्हा आपण उपाय करणे म्हणून करतो किंवा त्यामध्ये काही चूक करतो तर त्याचे उलट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजेच ते तोडगे आपल्यावरच उलटतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी व नियमांचे पालन करावे. तुम्ही प्रत्येक उपाय करायचा आणि प्रत्येक जरी करायचा नसेल तर जेवढ्या गोष्टी तुम्हाला शक्य होतील तेवढा तुम्ही करू शकता. महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही पोळी किंवा भाकरी खाऊ घालत असाल त्यानंतर तुम्ही जेव्हा घराकडे परताल तर मागे वळून पाहायचं नाही आणि तुम्ही घरी आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवून सर्वात पहिल्यांदा देवाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्या कामाला लागायचं. आता पाहूया चौथा उपाय.
सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्धकर्म करणं, अर्पण करणे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. आणि ही सर्व तर सर्वपित्री अमावस्या आहे, त्यामुळे तुमचं जाणं झालं तर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तीर्थाच्या ठिकाणी अवश्य जा. तिथे काही छोटी मोठी दुकाने असतातच. तेथे तुम्हाला एक असा पानाचा द्रोण मिळेल ज्यामध्ये काही फुले ठेवलेली असतील, लाल पिवळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची. त्या फुलांवर मधोमध एक दिवा सुद्धा प्रज्वलित करून देतात. आपण त्या दिव्याच्या कडेनं हात लावून ठेवायचा, जेणेकरून तो दिवा विझत नाही. त्यानंतर पाण्यामध्ये सोडत असताना एक दोन पायरी उतरायचा आणि तो दिवा द्रोणमधला त्यामध्ये जे काही फुलं आणि दिवा आपण ठेवलेला आहे ते अतिशय श्रद्धेने मनपूर्वक आपल्या पितरांना किंवा नातेवाईकांचे स्मरण करत करत किंवा आपल्याला ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या नष्ट व्हाव्यात किंवा धनाचे मार्ग आपल्यासाठी खुले व्हावेत, आपल्या कुटुंबाची तसेच आपल्या संपूर्ण घराण्याची प्रगती व्हावी ही प्रार्थना करत करत तुम्हाला दिवा पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि तुम्ही वरती येताना सोडलेल्या दिव्याकडे तुम्हाला पुन्हा मागे वळून पाहायचं नाही. प्रत्येक भरपूर जण अमावस्येला पौर्णिमेला करत असतात आणि सर्व अमावस्या तर खास पितरांचा दिवस आहे. सर्वपित्री अमावस्या खास पितरांचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट तुम्हाला शक्य झाली तर नक्कीच करून पहा. आता आहे पाचवा आणि शेवटचा उपाय, म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एकतर बाबळीच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पितरांच्या नावाने थोडंसं भोजन ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरी जेव्हा पित्र होता तेव्हा काय स्वयंपाक बनवला होता किंवा पितृपक्षाच्या जेवणामध्ये नक्की काय काय पदार्थ बनवले जातात ते सगळे बनवून तुम्ही एखाद्या पानावर, पत्रवाळीवर किंवा कागदी पत्रवाळीवर काढून घ्यायचे आहे. तुम्हाला समजा स्वयंपाक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही फक्त दहीभात किंवा खीरपुरी एवढं बनवलं तरी पण चालेल. पण तुम्हाला अजून काही महत्त्वाचे पदार्थ या नैवेद्यावर ठेवायचे आहेत. ते म्हणजे एका द्रोणामध्ये किंवा वाटीमध्ये थोडंसं कच्चं दूध, 2 फुलासह असलेल्या लवंगा, थोडेसे म्हणजे 1-2 पांढरे बताशे, त्यामध्ये रंगीत बताशे वापरू नये कारण पांढरे पत्ता स्वीकारले जाते. हे सगळं अन्नपदार्थ पत्रवाळीवर ठेवून द्यायचं आहे आणि ते पान तुम्हाला बाबळीच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, करिअर असेल, नोकरी असेल, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा कमी होऊन जातात. त्यानंतर त्या नकारात्मक शक्ती असलेल्या आपल्याला त्रास देत नाहीत, तर त्यासुद्धा आपल्यापासून दूर होऊन जातात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही पिंपळाच्या मुळाक्षर, कच्ची लस्सी, साखर, दूध, तांदूळ, काळे तीळ किंवा पांढरी फुलं अर्पण करून ओम पित्राय नमः या मंत्राचा जप करून पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालून आपल्या आसपास जी काही नकारात्मकता असते ती कायमस्वरूपी दूर निघून जाते. म्हणून पितरांना संतोष करण्यासाठी म्हणून आपण हे पान ठेवलेलं असाल तर ती नकारात्मक शक्तीसुद्धा अतृप्त असतात. अतृप्त आत्मे त्यांना सुद्धा एक प्रकारे तृप्त करण्याचा आपण काम करतो आणि त्या एकदा तृप्त झाल्या की ती आपली पाठ कायमस्वरूपी सोडून देतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काही कारणामुळे बांबूळ पिंपळ हे झाड उपलब्ध झाले नसेल तर जिथे किंवा 3 किंवा 4 रस्ते एकत्र मिळतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एका कोपऱ्यावर हे पान ठेवू शकता आणि तुम्ही मागे वळून न बघता घरी निघून जायचं आहे. कुणाच्या तरी घरी न जाता स्वतःच्या घरी जायचं आहे. हे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही दुपारी 12 वाजेच्या आत हा उपाय करून घ्यायचा आहे. हे महत्त्वाचे 5 उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा आणि अशाच माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.